नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. एका तरुणाने दोन हजार सतराला सुरुवात केली गावरान कोंबडी, जी कोंबडी उकंड्यावरचा पक्षी आहे. आपली आजी या, या पक्षाचं पालन करून हजारो रुपयाची उलाढाल संसारासाठी करायची, हीच प्रेरणा घेऊन चांदखेड येथे जो युवक आहे सौरभ सूर्यकांत तापकीर, आज हा महाराष्ट्रामध्ये तरुणांसाठी आयडॉल बनलेला आहे. कमी खर्चामध्ये आदर्श देशी कोंबडी पालन कसं करायचं, त्यामधनं अंडे उत्पादन कसं घ्यायचं, अंडे उत्पादन घेऊन त्या अंड्याला योग्य भाव कसा मिळवायचा आणि यामधनं आतापर्यंत हजारो देशी कोंबडी पालन करणारे जे काही शेतकरी आहेत त्यांना ट्रेनिंग देण्याचं काम मावळ तालुक्यातील चांदखेड येथे केलं जातं. हा त्यांचा फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसवर कोंबड्यांसाठी जी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, टेम्परेचर मेंटेन करण्याची व्यवस्था केलेली आहे आणि यामध्ये जे काही आपला व्हेजिटेबल वेस्ट आहे त्यामधनं कोंबड्यांना मिळणारं जे फूड आहे ह्या फूडचं मॅनेजमेंट कसं केलेलं आहे. आत्ताच काही या ठिकाणी शेतकरी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी ट्रेनिंग घेतलेली आहे. दर रविवारी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामधनं या ठिकाणी शेतकरी येतात की गावरान कोंबडी पालन करत असताना तिला असलेले रोग असतील किंवा त्यामधलं मार्केटिंग असन, या पद्धतीचं जे प्रशिक्षण देणारे जे सौरभ सूर्यकांत तापकीर आहेत यांच्याकडनं या महाराष्ट्रामधनं अनेक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आणि इथं आल्यानंतर जो काही एक मॉडेल बनवलेला आहे की गावरान कोंबडी पालन कसं करावं या संदर्भात नुकतंच काही ट्रेनिंग घेतलेले, काय सांगाल तुम्ही इथं आल्यास तुम्हाला काय प्रेरणा भेटली आणि कशा पद्धतीनं तुम्हाला वाटलं इथं आल्यास, काय नाव तुमचं?
सर, मी पेरणे फाट्यावरून आलो, कोरेगाव भीमा. या ठिकाणी आल्यानंतर असं जाणवलं की आपण खूप उशीर आलो ह्या व्यवसायामध्ये आणि सौरभ सरांनी इतक्या ह्या व्यवसायामधल्या छोट्या मोठ्या गोष्टी सांगितल्यात की त्यांच्या ह्याच्यामधनं आहे ना नक्कीच आता नवीन पिढीने उतरलं पाहिजे आणि खूप काही असे त्यांचे स्केल घेण्यासारखे आहे की याचा कुक्कुट पालनामध्ये मोठ्या प्रमाणावरती उपयोग होईल.
बरं, काय नाव तुमचं आणि तुम्ही ट्रेनिंग घेतलात, कसा अनुभव होता आणि खरंच तुझा आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, कारण हे पूर्वीपासून आपल्या गावाकडं आजी आपली कोंबड्या सांभाळायची, त्यामधनं एक अर्थकारण चालायचं. आज सौरभ सूर्यकांत तापकीर हा एक युवक महाराष्ट्रामध्ये पोहोचलेला आहे आणि त्याची बिझनेस स्टॅटस जी आहे ही सर्वांना हवी हवीशी वाटते, काय सांगाल?
नक्कीच, कारण की आता युवा पिढीने खरंच बिझनेसमध्ये उतरणं खूप जरुरी आहे आणि कुक्कुटपालन हा कुठेतरी आता नाहीसा होत चालला आहे. त्यामुळे आपण कुक्कुटपालन केलं पाहिजे सगळ्यांनी आणि आपला जो पूर्वजाचा जो व्यवसाय आहे तो कुठेतरी पुढे आणला पाहिजे. त्यासाठी मी स्वतः याच्यात पार्टिसिपेंट झालो आहे आणि मी माझं कंटिन्यू आता वर्किंग चालू करणार आहे.
तर अनेक असे या ठिकाणी शेतकरी उपस्थित झालेले आहेत, युवक उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी आल्यानंतर काय नाव तुमचं आणि काय सांगाल, तुम्ही ट्रेनिंग मध्ये आलात, कसं वाटलं?
माझं नाव तेजस तेजस आडवेरकर. मी मुंबईवरून आलो आहे आणि आज पहिल्यांदाच मी ट्रेनिंग करतो आहे. तर सरांची पद्धत, सा शिकवण्याची पद्धत वगैरे फार आवडली, म्हणजे त्यांची समजावून सांगण्याची पद्धत आणि सर्वांना खूप प्रेरणादायी असा एक हे आहे, एक नवा उद्योग आहे आणि मी म्हणेन सर्व तरुणांनी याचा विचार करावा नक्कीच आणि इथे ट्रेनिंग घ्यावी.
नाही नाही तुम्ही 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 फुल फुल प्लेजने करा ना सर यूट्यूबला.
शक्यतो ट्रेनिंग घेऊन केलेलंच उत्तम आहे. कुठल्याही गोष्टीचा अभ्यास असणं फार महत्त्वाचं आहे.
फुल प्लेजने करा, फुल प्लेजने, म्हणजे पूर्ण ताकद लावा.
तर अनेक जण आलेले आहेत, काय सांगाल, इथं आल्यास कसं वाटलं, काय अनुभव, काय नाव तुमचं?
घ्यायचं हे पण करावं लागतं ना. हे काहीतरी दहा बारा हजार रुपये
मी मनोज साळुंखे.
हे एक मिनिट, एक एका व्हिडिओचे चार्जेस निघतील तुमच्या महिन्याचे, त्यातले पोटेन्शियल आहे.
एक नवीन विषय आहे, म्हणजे विषय जुनाच आहे, गावरान कोंबडी.
हा, तुम्ही त्याला विचार नाही करू शकत सर.
सुरुवात नवीन.
सुरुवात नवीन आहे, कन्सेप्ट नवीन आहे, म्हणजे ती पाळायची कशी आपण पारंपरिक पाळत आलो
कोणतं बी करा कार नका
जास्त पळण
आणि त्यात त्याचा उपयोग करत आलो इतके दिवस, पण आता तिची अवेलेबिलिटी नाही आहे शहरामध्ये आणि ती ओरिजिनल गावरान मिळते की नाही मिळत हा मोठा प्रश्न होता.
करू, त्यात बी आहे, थोडंसं ते थोडं वेगळं आहे ना, तुमच्या याच्यात आउट ऑफ ते. हा, तेच म्हटलं मी. तुम्ही काय करा,
पण यांच्या माध्यमातून जे काही आम्ही आता ऐकलंय ते खूप चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन आहे. म्हणजे ग्रामीण भागाच्या तरुणांना एक गावठी कोंबडी पालन करून त्यातून दोन पैसे मिळवण्याची त्यांची जी तडफड आहे, तळमळ आहे ती अत्यंत स्पष्टपणे दिसते आणि त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या
हे चालू राहते सर. आता हे काय राहतंय, हे एक
कशात बनवता तुम्ही?
सहकार्यानं जर उद्योग उभा राहत असेल आणि तरुणांना जर त्यातून आर्थिक उत्पन्न मिळत असेल तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्यांचं खूप मोठं काम आहे.
आता हा किती चाललाय बघा, छप्पन हजार चाललाय व्हिडिओ. हा व्हिडिओ छप्पन हजार. तुम्हाला ते पेमेंट दाखव किती येतं.
मी त्यांचं अभिनंदन करेल की इतक्या कमी वयात त्यांनी हा विचार लोकांसमोर आणला नाही तर नुसता कृतीत करून दाखवला, हे खूप महत्त्वाचं आहे.
एका व्हिडिओचे पेमेंट आहे
आणि त्यामुळे ग्रामीण
सात हजार दोनशे.
मला तर डॉलरमध्ये यायचं ते
भागात एक बेस तयार होऊन तिथल्या तरुणांना याच्यापासून खूप मोठं प्रोत्साहन मिळू शकतं आणि रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकतात.
नाही नाही, हे कन्वर्ट केलेलं आहे ना मी, ते आपलं ऑप्शन असतंय, म्हणजे एका व्हिडिओचे पेमेंट येतात सगळे.
आणि सगळ्यात
तुम्ही दिसायसाठी फक्त
हा
महत्त्वाचं म्हणजे ह्या देशातल्या
पैसे तुम्ही डॉलरमध्येच घेता ना?
नाही, ते कन्वर्ट होऊन येतात ना रुपीमध्ये.
एका जनरेशनला जी गावरान
ओके.
छप्पन हजार सहाशे सदोतीस व्ह्यू येतात.
कोंबडी आणि गावरान अंड्यापासून मिळणाऱ्या जे काही प्रोटीन्स, कॅल्शियम्स आहेत आणि त्याच्या त्याचा शरीरावर जो परिणाम होणार आहे, चांगला परिणाम, त्याबद्दल पण त्यांचं अभिनंदन.
तुमच्या एका व्हिडिओला एवढे व्ह्यू आले, एवढे पेमेंट येतात एका दिवसात. सगळे दादा तुम्ही सोडून देणार आहे युट्यूबला.
कारण एक चांगलं फूड तुम्ही लोकांना उपलब्ध करून देत आहात जे मिळत नव्हतं, जे आपण आपल्या
नाही, सोडायचंच आहे ते आपल्याला. हे झालं म्हणून मी.
मी पुण्यामध्ये होतो एबीपी मध्ये,
आजोबांच्या वेळेस खाल्लं असेल, मी माझ्या आजोबांच्या वेळेस
हा
पुण्यामध्ये एबीपी मध्ये होतो मी.
खायचो, तर ते आज उपलब्ध नाहीये, पण ते उपलब्ध होतोय ज्यातून
हा का
तुम्हाला दाखवतो.
मला नॅचरली ज्याचा माझ्या शरीरावर कुठलाही परिणाम न
न्यूजला होते.
हो,
होता प्रोटीन्स आणि कॅल्शियम आणि व्हिटॅमिन मिळणार आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती ते साध्य करू पाहत आहेत, याला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे.
हे एक्झाम होते. मी आज यू पी एस सी ॲस्पिरंट आहे, एक्झाम होते.
धन्यवाद.
तर अशा पद्धतीनं अनेक उद्योजक या व्यवसायाकडे वळू पाहतायत. तर प्रत्येक ठिकाणी पण शेतकरी वगैरे आहेत, तर आम्ही त्यांच्याकडनं काय नाव तुमचं आणि काय सांगाल ट्रेनिंग बद्दल?
सर सर ते शूट भारी आहे, ते घ्या.
आम्ही ते ट्रेनिंगला आलेलो आहे, तर खूप.
तुम्हाला व्हिडिओमध्ये यूज करा.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव सोहम जांभेकर. आपल्याला गावरान कुक्कुटपालनाबद्दल थोडीफार कमी माहिती असते. आपला प्रोडक्शन, परत आपले मार्केटिंग वगैरेबद्दल कमी माहिती असते. तर या ट्रेनिंगला येऊन आपण सगळं काही शिकू शकतो. तर नेचर बेस्टचं धन्यवाद.
तर नेचर बेस्ट जी सुरुवात दोन हजार सतराला या ठिकाणी सुरू केली होती, सुरुवात करत असताना सौरभ सूर्यकांत तापकीर हा जो युवक आहे, या युवकांनी गावोगाव जाऊन देशी गावरान कोंबडे आहेत यांचं ब्रीड जमा केलं आणि ते जमा करून त्यांचा त्या कोंबड्या वाढवल्या, त्यामधनं अंडे, अंड्यामधनं पक्षी पक्षी विकणं आणि हे करत असताना एकटा उद्योजक न होता इतरांनाही उद्योगाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी नेचर बेस्टच्या वतीनं ट्रेनिंग होतं.
नाही, तुम्हाला जेवायचे का?
महाराष्ट्रामधनं अनेक शेतकरी, युवा उद्योजक या ठिकाणी येतात, त्याचं ट्रेनिंग घेतात आणि ट्रेनिंग घेतल्यानंतर त्यांना एक रोजगाराची संधी उपलब्ध होती. अनेक शेतकऱ्यांना या नेचर बेस्टच्या माध्यमातून अनेक फायदा झालेला आहे. ज्या युवकांनी सुरुवात केली होती, सुरुवातीला हा टू व्हीलरवर व्यवसायाला सुरुवात केली होती आणि एक छोटेखानी टाकाऊपासून टिकाऊ शेड उभा केलं. पण जसं जसं पाहिलं की या तरुणांनी कोंबड्याच्या उद्योगामधनं या ठिकाणी ही एम एच चौदा एल एस तेहतीस सहासष्ट ही मर्सिडीज कार जी आहे, ही अडीच कोटीची कार या उद्योगामधनं घेतलेली आहे आणि याबद्दल महाराष्ट्रामधनं या सौरभ सूर्यकांत तापकीर याचं कौतुक करण्यात आलं. आणि हा एक स युवा उद्योजक याच्याकडे असणारी दुर्दम्य आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी, सातत्य आणि कष्टाची वृत्ती असणाऱ्या या युवकांनी हे या ठिकाणी उभं केलेलं आहे.
उद्योगदर्श ब्रँड उद्योग, ते बी भारी चांगलं.
आज जर या ठिकाणी आपण पाहिलं तर महाराष्ट्रामधनं आलेले जे काही शेतकरी आहेत या ठिकाणी ट्रेनिंग घेतात आणि ट्रेनिंग घेतल्यानंतर त्यांना बरंच या ठिकाणी अनुभव येतो आणि याचमधनं महाराष्ट्रामध्ये जे काही देशी कोंबडी पालन जे आहे, या देशी कोंबडी पालनामधनं असणारे अंडे विक्री असेल किंवा त्याचं मांस विक्री असेल, योग्य पद्धतीनं मार्गदर्शन केलं जातं.
हम्म. ब्रँड उद्योग चांगलं नाव आहे. तुम्ही ते कंटिन्यू करा. तुम्हाला पत्रकारिता करायची गरज लागणार. तेच ना.
तर बरेचसे काय इथं आल्यास कसं वाटलं, काय नाव तुमचं?
<laughs> माझं नाव ज्योती शिंगटे आणि फर्स्ट टाइमच आलो आहे.
हां,
खूप छान एक्सपिरियन्स आहे, चांगलं एक्सप्लेन करतात मेन म्हणजे तर, आणि त्यांनी बिझनेस कसा करावा, प्लस तुम्ही बिझनेससाठी पुढे जर उतरत असाल तर त्याच्यामधून तुमचं इन्कम कसं होईल किंवा जनरेट कसं होईल ते पण सांगितलं.
गरजच लागत नाही, आपल्या हातात बसले ना सगळ्या गोष्टी, आपल्या बॅगनेच सगळं आहे. ते काय झालं आहे,
त्यामुळे छान एक्सपिरियन्स.
त्याची आवश्यकता नाही लागत.
बर, जी काही बॉयलर कोंबडी आहे ती पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये खाण्यायोग्य होती, त्यावर जास्त औषध उपचाराचा मारा केला जातो आणि गावरान कोंबडी जी आहे ती सहा ते सात महिन्यानंतर येते.
हो.
त्यामध्ये चवीमध्ये आणि त्याच्यामधनं मिळणारं प्रोटीन या ह्याला कसं कं कम्पेअर करणार आणि मार्केटमध्ये कसं तुम्ही वापरणार?
आता बघा, पै आमचं पण फर्स्ट टाइम आहे, त्यामुळे याचं कम्पॅरिझन अजून आम्हाला माहीत नाही, पण आम्ही पण प्रिफर करतो की गावरान कोंबडीच खावी असं, म्हणजे कम्पेअर टू हेल्थ, हेल्थसाठी जे चांगलं असेल ते.
तर काय नाव तुमचं, काय सांगाल?
अ, माझं नाव ओमकार शिंगटे.
हां,
अ, सरांनी एकदम उत्कृष्टपणे माहिती दिली, अ, इत्थंभूत माहिती दिली. त्याच्यामध्ये अ, आपल्याला महत्त्व, गावरान कोंबडीचे महत्त्व, त्याचे फायदे आहे, किती आपल्या शरीरासाठी किती चांगलं आहे ते पटवून दिलेलं आहे, म्हणजे त्या ह्याच्या सेमिनारमध्ये आजच्या.
बर. तर अशा पद्धतीनं इथं आलेल्या सर्वच शेतकरी आणि युवकांना, उद्योजकांना जे मार्गदर्शन झालेलं आहे, हे मार्गदर्शन एक मैलाचा दगड ठरत आहे की यामध्ये जे गावरान कोंबडीचं पालन आणि त्यामधनं लाखोचं उत्पन्न मिळवणं आणि हे शक्य आहे. कारण एक सर्वसामान्य युवक म्हणजे ज्या वेळेस या युवकाकडे पाहत असताना अनेक जण म्हणायचे की हा गावरान कोंबड्या जमा करतो पण काय करणार, पण या युवकांनी आज जी यशस्वी यशस्वीता जी मिळवलेली आहे की आज याच्या या कष्टामुळं त्याच्या दारामध्ये अडीच कोटीची मर्सिडीज कार आहे, त्यानंतर महिंद्राची स्कॉर्पिओन आहे, त्यानंतर मर दुसरी मर्सिडीज कार आहे. अशा पद्धतीने या युवकाची जिद्द ही इतर युवकांना एक प्रेरणादायी ठरत आहे. जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामधनं आलेले जे युवक आहेत या ठिकाणी ट्रेनिंग घेतात आणि ट्रेनिंग घेतल्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करतात. या उद्योगामधनं अनेकांना प्रेरणा भेटत आहे. तर अवश्य एकदा मावळ, पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील चांदखेड ग्रामपंचायत हद्दीतील बेस्ट नेचर्स जे नेचर्स बेस्ट हा जो उपक्रम आहे या ठिकाणी अवश्य एकदा भेट दिल्यानंतर गावरान कोंबडी पालनाचं जे काही प्रशिक्षण घेतल्यानंतर अवश्य तुम्ही गावरान कोंबडी पालनामधनं लाखोचं उत्पन्न घेऊ शकता. हे शक्य झालेलं आहे या ठिकाणचा उद्योजक सौरभ सूर्यकांत तापकीर यामुळं की यांची जे कोंबड्याचं जे संगोपन करणं, त्यासाठी वेस्ट मटेरियल जे आहे ते कोंबड्यांना देणं, फूड मॅनेजमेंट करणं, अंडे आणि मांस विक्रीसाठी तुमच्याकडे असणारी तुमची श्रृंखला, या सर्व गोष्टीचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं जातं. तर बरेचसे युवक या ठिकाणी उपस्थित राहतात. काय कसं वाटलं ट्रेनिंगला आल्यास, काय नाव तुमचं?
नाही, आपल्याला नाही एवढं बोलायला येणार.
तर बरेचसे युवक आहेत की ज्यांना या ट्रेनिंगचा फायदा झालेला आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.